शहापूरमधील साडेसोळा कोटींचा धान खरेदी घोटाळा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. आपल्या देशात कोण कशा प्रकारे घोटाळा करेल काही सांगता येत नाही. पूर्वी गावात विहीर खणली आहे असे कागदावर खोटेच दाखवून सरकारी पैसे लाटण्याचे गैरप्रकार घडलेले होते. आता आदिवासी शेतकऱ्यांकडून धान खरेदी केल्याचे खोटेच दाखवून महाराष्ट्र सरकारला तब्बल साडेसोळा कोटींचा चुना लावल्याचा भयंकर प्रकार ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये उघडकीस आला आहे. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गैरप्रकारात आदिवासी विकास महामंडळाच्या तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापकांपासून आदिवासी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. याबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. आदिवासी शेतकऱ्यांच्या नावे धान खरेदीच्या खोट्या व बोगस हुंड्या तयार करून तब्बल साडेसोळा कोटींची खोटी धान खरेदी दाखवल्याप्रकरणी आदिवासी विकास महामंडळाच्या जव्हार विभागाचे तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक विजय गांगुर्डे यांच्यासह सहा वरिष्ठ अधिकाऱ्यांवर शहापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महामंडळाच्या शहापूर कार्यालयाचे उपप्रादेशिक व्यवस्थापक सागर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे या सहाही अधिकाऱ्यांवर निलंबनाच्या कारवाईची टांगती तलवार असून त्यांना कधीही अटक होण्याची शक्यता आहे. खरीप पणन हंगाम दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मधील आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हा घोटाळा घडलेला आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या जव्हार कार्यालयाअंतर्गत येणारा शहापूर उपप्रादेशिक कार्यालयाच्या कार्यकक्षेत ही भानगड घडलेली आहे. या कार्यालयाने पळशीन आदिवासी विविध कार्यकारी संस्थेची पंचक्रोशीतील शेतकऱ्यांकडून धान खरेदी करण्यासाठी नेमणूक केलेली होती. मात्र या संस्थेच्या खर्डी येथील खरेदी केंद्रावर धान खरेदी प्रक्रियेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळून आली. त्याबाबत संस्थेकडे वारंवार विचारणा करण्यात आली, मात्र त्यावर संस्थेतर्फे योग्य खुलासा करण्यात न आल्यामुळे महामंडळाचे विपणन महाव्यवस्थापक जे एस राठोड यांनी संस्थेच्या मालकीच्या भातसानगर येथील गोदाम क्रमांक तीन, चार आणि पाच या गोदामांना सील ठोकले. तेव्हा आतमध्ये पासष्ट हजार पाचशे पन्नास क्विंटल धान शिल्लक असल्याचे संस्थेने कागदोपत्री दाखवले होते. मात्र कालांतराने धान गिरण्यांना भरडाईला देण्यासाठी जेव्हा हे सील तोडण्यात आले तेव्हा धानाची मोजदाद केली असता कागदोपत्री नमूद शिल्लक धानसाठ्यापेक्षा त्रेपन्न हजार क्विंटल धानसाठा गोदामात कमी आढळून आला. गिरण्यांना भरडाईसाठी धान देण्यात आल्यावर त्रेपन्न हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल धान गोदामात शिल्लक असणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात पाचशे एकावन्न क्विंटल धानच गोदामात आढळून आले. त्यामुळे संस्था चालकांनी संगनमताने शेतकऱ्यांच्या नावे धान खरेदीच्या खोट्या व बोगस हुंड्या तयार केल्याचे उघडकीस आले. जी खरेदी झालीच नाही ती झाली असे दाखवून या धानाचे सोळा कोटी रुपये संबंधितांनी महामंडळाकडून लाटल्याचे स्पष्ट झाले. या धान खरेदी घोटाळ्यात वरपासून खालपर्यंत अधिकारी वर्ग गुंतलेला आहे. सर्वांच्या संगनमताशिवाय इतका मोठा आर्थिक गैरव्यवहार घडणे शक्यच नाही.
त्यामुळे महामंडळाचे जव्हार येथील तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक विजय गांगुर्डे, शहापूर येथील तत्कालीन उपप्रादेशिक व्यवस्थापक अविनाश राठोड, विपणन निरीक्षक दीपाली सोनवणे, पळशीन आदिवासी सोसायटीचे अध्यक्ष पांडुरंग माडे, सचिव भरत घनगाव, केंद्रप्रमुख गोकुळ राठोड यांच्यावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे चौसष्ट, चारशे अडुसष्ट आणि चौतीस अन्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फसवणुकीचा आणखी एक प्रकार म्हणजे खोटी धान खरेदी खरी असल्याचे दाखवण्याच्या नादात संस्थेने सत्तावन्न लाख रुपये किमतीचा बारदानही शासन मान्यता प्राप्त पुरवठेदाराकडून तसेच ई टेंडरच्या माध्यमातून खरेदी केल्याचे खोटेच दाखवले. त्यामुळे या फसवणुकीचाही समावेश संबंधित एफ I आरमध्ये करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना कधी अटक होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.